बातमी विधान परिषद निवडणुकीसंदर्भात अनिल परब सोमवारी उमेदवारी अर्ज भरणार आहेत. मुंबई पदवीधरसाठी अनिल परब हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आहेत आणि ते आज उमेदवारी अर्ज भरणार आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी डॅरिल मिरांडा आपल्यासोबत जोडलेत. डॅरिल, अनिल परब आज उमेदवारी अर्ज भरतायत.
जगदीश, सव्वीस जून रोजी विधान परिषदेची चार जागांसाठी निवडणूक पार पडणार आहे. तर आज मुंबई पदवीधर मतदारसंघाचे शिवउबाठा गटाचे नेते अनिल परब आज आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत.
हो,
दुपारी बारा वाजता कोकण भवन नवी मुंबई इथे ते आपला उमेदवारी अर्ज भरणार आहेत. सुमारे तीन हजार शिवसैनिक या अर्ज भरताना उपस्थित राहणार आणि मोठा शक्ती प्रदर्शन देखील करण्यात येणार आहे. त्यासोबत आपण पाहिलं तर अर्ज भरताना युवा नेते जे शिवसेनेचे युवा नेते आहेत आदित्य ठाकरे त्यांच्यासह मुंबई लोकसभेचे उमेदवार देखील उपस्थित राहणार आहेत. त्यासोबत महाविकास आघाडीचे जे प्रमुख नेते आहेत जितेंद्र आव्हाड असतील, वर्षा गायकवाड असतील, हे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती समोर येत आहे. जगदीश.
धन्यवाद डॅरिल दिलेल्या माहितीबद्दल.